पहिलं म्हणजे जिल्ह्याच्या नेत्यांनी मला पंधरा तारखेला राजीनामा द्यायला सांगितला होता आणि मी तो मान्य केला होता, माझी काही अडचण नव्हती. प्रश्न राजीनाम्याचा नाही आहे, प्रश्न होणाऱ्या भावी चेअरमन Mahayuti चा असावा हा विषयावर खरा प्रॉब्लेम झालेला आहे. होणारा चेअरमन हा MahavikasAghadi नसावा. इलेक्शन आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, कॉर्पोरेशन आहे, दूध संघ आहे, ह्या पार्श्वभूमीवर Mahayuti ची ती मेजॉरिटी असल्या कारणानं गोकुळमध्ये Mahayuti चं चेअरमन असावं म्हणून आदरणीय मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मिटिंग घेतली, आम्हाला बोलून घेतलं. म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत, म्हणजे मी असावा ह्याच्यावर काही मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण मतभेद नाही आहेत. आणि त्यासाठी त्यांनी स्पष्ट सांगितले, हा भूमिका जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही राजीनामा द्यायचा नाही. आता प्रश्न काय ऐकून घ्या, माझ्यावर काय आहे का एक चेअरमन म्हणून माझे सजेशन राहील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, डेप्युटी सी एम एकनाथ शिंदे असतील, डेप्युटी सी एम अजितदादा असतील किंवा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील किंवा आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब असतील, ह्यांनी पाच जण बसून मुंबईत हा विषय निर्णय घेणं काळाची गरज आहे. का त्यांना शेवटी Mahayuti च्या जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केला तर गोकुळ ही मोठी संस्था आहे, त्याची यंत्रणा फार मोठी आहे आणि सगळ्याच गोष्टीवर परिणाम होणार असल्या कारणानं त्यांना Mahayuti चा चेअरमन देतं पाहिजे आहे. मला बोलून द्या प्रश्न कोण असावा हा ते महत्त्वाचं नाही, पण Mahayuti चा पाहिजे आहे. MahavikasAghadi चा चेअरमन त्यांना नको आहे, ह्याच्यावर खरी मतभेद आहेत. आता पुढचा.